नमस्कार सर्वांना. आज रायगड जिल्हा परिषद केंद्र शाळा नवीन शेवे येथील इयत्ता तिसरीचे विद्यार्थी एक छोटासा प्रयोग करून दाखवणार आहेत. चला तर मग पाहूया.
नमस्कार, आम्ही आता तिसरीच्या विद्यार्थी अ, पाण्यात विरघळणारे पदार्थ आणि पाण्यात न विरघळणारे पदार्थ या यासाठी एक प्रयोग क- करणार आहोत. चला तर मग पाहूया. मला सांगा पाहू, या प्रयोगासाठी कोणते अ, साहित्य आहे? रियांश.
पाणी, काचेचा ग्लास, चमचा.
साक्षी, आता तू सांग.
साखर, मीठ.
साहिल, आता तू सांग.
Pen, pencil.
Atharva, आता तू सांग.
बांगडे, दगड.
आता ज्योती, तू सांग.
वाल, पाकळी.
Very good. चला आता प्रत्यक्ष प्रयोगाला सुरू करूया. आता मी अ, काचेच्या ग्लासमध्ये पाणी टाकते. हा साक्षी, आता ह्या या या पाण्यामध्ये एक पदार्थ टाक पाहू.
मी ग्लासामध्ये पाण्यामध्ये मीठ टाकते.
आता ढवळ पाहू. आता काय झालं? आता काय झालं?
मीठ पाण्यात विरघळलं.
Very good. आता रियांश, अ, तू कर पाहू.
मी पाण्यात पेन टाकतो.
आता ढवळ. हे काय झालं?
पेन पाण्यात विरघळला नाही.
हा ज्योती, आता ह्याच्यात अ, पाण्यात अ, पदार्थ टाक.
मी साखर टाकली.
आता ह्याला ढवळ पाहू. ह्याचं काय झालं?
साखर पाण्यात विरघळली.
Very good. Sahil, आता अ, या पाण्यात एक पदार्थ टाक पाहू.
मी पाण्यात खडी साखर टाकली.
आता ढवळ पाहू. काय झालं?
खडी साखर पाण्यात विरघळली.
Very good. ओवी, आता तू सांग पाहू, ह्या ह्या पाण्यात एक पदार्थ टाक.
मी दगड टाकते.
आता चमच्याने ढवळ. काय झालं?
पाण्यात दगड विरघळला नाही.
Very good. Atharva, पाण्यात अ, एक पदार्थ टाक पाहू.
मी पाण्यात इरेजर टाकतो.
आता अ, चमच्याने ढवळ.
काय झालं?
इरेजर पाण्यात नाही नाही विरघळलं.
Very good. हा अंजुम, या या पाण्यात एक पदार्थ टाक पाहू.
मी शार्पनर टाकते.
आता चमच्याने ढवळ. काय झालं ह्याचं?
शार्पनर पाण्यात नाही विरघळलं.
Very good. हा हा तनुजा, या पाण्यात एक पदार्थ टाक पाहू.
मी पेन्सिल टाकते.
आता चमच्याने ढवळ. काय झालं?
पेन्सिल पाण्यात नाही विरघळली.
Very good. हा समाधान, या पाण्यात एक पदार्थ टाक पाहू.
मी पान टाकलं.
आता ह्याला ढवळ. काय झालं?
पा पान विरघळलं नाही.
Very good. हा आदित्य, एक पाण्यात पाण्यात एक पदार्थ टाक पाहू. चमच्याने ढवळ.
मी बा
काय झालं?
बांगडी पाण्यात विरघळली नाही.
हा चेतना, व्हेरी गुड. हा चेतना, या पाण्यात एक पदार्थ टाक पाहू.
मी पाण्यात कानातला टाकते.
चमच्याने ढवळ पाहू. काय झालं?
कानातला पाण्यात विरघळला नाही.
Very good. बघा मित्रांनो, आपण पाण्यात साखर, मीठ, खडीसाखर, पेन्सिल, पेन, बांगडी, पान, शार्पनर आणि खोडलबर टाकला. आता मला सांगा, पाण्यात विरघळणारे पदार्थ कोणते? हा रियांश.
साखर, मीठ, खडीसाखर.
बरोबर. आता पाण्यात न विरघळणारे पदार्थ कोणते? हा साक्षी, सांग पाहू.
पेन, बांगडी, पेन्सिल, पान, दगड, इरेजर, शार्पनर.
Very good. आता तुम्हाला समजलं पाण्यात विरघळणारे पदार्थ आणि पाण्यात न विरघळणारे पदार्थ समजलं.
हो.
Very good.
बघा मुलांनो, खूप छान प्रकारे काय केले आहे, काजलने तुमच्याकडून प्रयोगाची कृती करून घेतलेली आहे आणि तुम्ही पण काय केलेलं आहे, छान असा प्रयोग इथे सादर केलेला आहे. त्याबद्दल तुम्हा तुमचे खूप खूप कौतुक. चला आपण तुम्हाला शाबासकी देऊया.
एक दोन तीन, शाबास शाबास शाबास. एक दोन तीन, शाबास शाबास शाबास.
पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटूया नव्या उपक्रमासह. तोपर्यंत धन्यवाद.